नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला रेशमच्या आळ्याबद्दल काही माहिती सांगणार आहे, ते नक्कीच तुम्हाला उपयोगी पडणार आहे. ह्या ज्या आळ्या तुम्ही बघताय खाताना, तर त्या आळ्या ह्या सुदृढ आहेत, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की ह्या आळ्यांना काही त्रास होत आहे का? या आळ्यांना काही लहान जीवापासूनही त्रास होत आहे का? तर आता विचार करा आणि मी तुम्हाला आता एक दाखवणार आहे गोष्ट, ती त्यावरून तुम्हाला लक्षात नक्कीच येईल. नीट बघा तुम्हाला काय दिसते ते. ही नक्कीच तुम्हाला एक लहान माशी दिसेल आणि हां, बरोबर आहे की ही माशी आहे. या माशीच्या डंखामुळे ही आळी जी आहे तिने पूर्णपणे आपला जीव गमावलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, ती पूर्ण सुन्न झालेली आहे आणि तुम्ही तिची स्किन जर पाहिली तर बघू शकता मऊ झालेली आहे. नव्हे तर ही आळीसुद्धा आळीतून बाहेर निघलेली नाही. बहुतेक काही तिचं लिक्विड जे आहे आळीचं त्यामध्ये ही रवलेली आहे, त्यामुळे हिला बाहेर निघता आले नाही. दुसरीकडेही दाखवणार आहे ती कशा प्रकारे आळी मरलेली आहे. ही आळी आहे ती जमिनीवर पडलेली आहे आणि हिला आळी माशीने डंख मारलेला आहे. तुम्ही बघितलं बघितलं तर असं समजेल ही आळी आहे थोडीशी जिवंत आहे. हे बघू शकता ती हलते. या माशीने ताजा ताजा डंख मारलेला आहे. ही बघू शकता तुम्ही, जे हिरवं जे आहे ते तिचं अन्न आहे, पाला खाल्लेला आहे. चल, एवढी सर्व तुम्ही तयारी केली आहे माशांपासून, इथे नेट लावलेली आहे, जाळी लावलेली आहे, तरी पण कसं काय आली? तर मित्रांनो, ही फार जुनी झालेली नेट आहे आणि इथे तुम्ही बघू शकता इथे छिद्र पडलेलं आहे. छिद्र पडलं आहे म्हटल्यावर ह्या मच्छरदाणी जी आहे तिला सुद्धा कुठेतरी छिद्र पडलं असणार आहे आणि त्यातूनच ज्या काही माशा आहेत झालेला आहे या शेडमध्ये. आणि सर्वात महत्त्वाची आळी जी आहे, जी माशी आपण म्हणतो ती उजी माशी. उजी माशी ही आळ्यांसाठी सर्वात घातक अशी माशी आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुमच्यासुद्धा शेडमध्ये जर अशीच अवस्था होत असेल तर समजून जायचं आहे की उजी माशी तुमच्या शेडमध्ये शिरलेली आहे, तिने शिरकाव केलेला आहे. तुम्हाला नक्की समजलं असेल की आपल्या शेडमध्ये असं का होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल पूर्ण तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. रेशम सिल्कबद्दल, रेशम आळ्यांबद्दल जर अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर मित्रांनो कोणतीही अडथळा न करता तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, कारण की आमचा हा व्यवसाय गेले आठ नऊ वर्ष आम्ही करतोय. ही जी बॅच तुम्ही बघता आहे ती एफ सी टू आणि एफ सी वन आहे, म्हणजेच फुलपाखरू तयार करायची आहे. तर या व्हिडिओसाठी जर माहिती तुम्हाला अजून पाहिजे असेल की एफ सी टू आणि एफ सी वन म्हणजे काय आहे आणि धागा तयार करण्याची आळी कोणती आहे, तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.